काय कारवाई केली?
जालना जिल्ह्यात शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारा रेकॉर्डवरील गुन्हे, ज्याच्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्था बिघडून दहशत निर्माण करीत होता, असा जो आरोपी आहे श्रीकांत उर्फ शिऱ्या ऋषिकुमार ताडेपकर, याचा माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून एक वर्षासाठी स्थानबद्धतेचा MPDA कायद्याखाली स्थानबद्धतेचा आदेश निघाला होता. परंतु त्याचा आदेश निघाल्यापासून सदरील आरोपी हा फरार होता, तो मिळून येत नव्हता. तरी सदर आरोपीची काल स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय खबराद्वारे माहिती मिळाली. त्या माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व city SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक स्थापन करण्यात आलं व PSI वाघ यांनी त्याचं नेतृत्व केलं आणि सदरील आरोपीला विशाल कॉर्नर येथून गोपनीय माहितीच्या आधारे ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याला तालुका जालना पोलीस स्टेशन येथून जेलमध्ये रवाना करण्यात आलेलं आहे.
पथकात कोण कोण होता?
पथकात API Shri Ubale साहेब, त्याच्यानंतर LCBचे पोलीस उपनिरीक्षक वाघ साहेब आणि पोस्टे अंबडचे पोलीस उपनिरीक्षक नरवडे साहेब, त्याच्यानंतर विजय डिक्कर, रुस्तुम जयवळ, प्रशांत लोखंडे, फुलचंद गव्हाणे, संभाजी तनपुरे, रमेश काळे, सोपान क्षीरसागर, सचिन राऊत, योगेश सहाने, धीरज भोसले हे टीममध्ये होते.